राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शहराध्यक्षांनी एका कंपनीच्या मालकाला कंपनीत घुसून मारहाण केल्याची घटना बदलापुरात घडली आहे याप्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी राष्ट्रवादी पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या विरोधात मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे बदलापूर एमआयडीसीतील बुश रबर इंडस्ट्री या कंपनीतून काही कामगारांना अचानकपणे कामावरून काढून टाकण्यात आलं होतं या कामगारांना कामावरून काढण्याचा जाब विचारण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे हे चौदा ऑगस्ट रोजी या कंपनीत गेले होते यावेळी कंपनीचे मालक अशोक प्रेमपाल सिंग यांच्याशी त्यांची वादावादी होऊन त्यात वडनेरे आणि त्यांच्या एका कार्यकर्त्याने कंपनीचे मालक अशोक प्रेमपाल सिंग यांना शिविगाळ करत मारहाण केली होती या प्रकरणी कंपनीच्या मालकानं दिलेल्या तक्रारीनुसार शैलेश वडनेरे आणि अन्य दोन ते तीन जणांविरोधात तेवीस सप्टेंबर रोजी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणात वडनेरे यांनी केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ देखील समोर आलाय याबाबत वडनेरे यांना विचारलं असता कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी अशा कितीही केसेस झाल्या तरी चालतील अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे बदलापूर शहरामध्ये आठ कामगारांना सकाळी पहाटे उद्यापासून तुम तुम्हाला कामावरून कमी करण्यात आलेले आहे अशा प्रकारचे नोटिसा देण्यात आले होत्या ते कामगार पोलीस स्टेशनला गेले पोलिसांनी त्या ठिकाणी गुन्हा त्या घेतलेला नाही कोणत्या प्रकारचा गुन्हा घेतला नाही किंवा त्याची तक्रार घेतली नाही आणि ज्यावेळेला आम्ही त्या मालकाला जाब विचारण्यासाठी गेलो त्यावेळेला त्यांनी अतिशय अतिशय आमची उद्धत वर्तणूक केली आणि उलट कामगारांना न्याय मिळवला जाताना या ठिकाणी त्यांनी आमच्या विरुद्ध स्टेशनला तक्रार केली परंतु गुन्हा दाखल झाला याबद्दल मला कल्पना नाही आहे अशा प्रकारे गुन्हा दाखल झाल्याचं कोणतीही प्रकारची माझ्याशी पोलिसांनी संपर्क साधलेला नाही आहे आणि जर गुन्हा दाखल झाला तरी त्याची काय अजिबात आम्ही चिंता करत नाही कारण जनतेला न्याय देणं कामगारांना न्याय देणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे जर अशा कंपनीच्या मालकांनी कामगारांवरती अन्याय करून जर त्या अन्यायाच्या विरुद्ध वाचा पोडणाऱ्यावरती जर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत असतील तो आम्ही असे अनेक गुन्हे तरी आमच्यावर झाले तरी हरकत नाही परंतु कामगारला न्याय देण्याकरता आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील राहू तर वडनेरे यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई सुरू असल्याची माहिती बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी दिली आहे यातील आरपी हे त्यांचे दोन तीन सात हजार अस अंबर बुश रब्बर इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये कामगारांना का कमी केले याच्या संदर्भात ते विचारपूस करायला गेले होते कंपनीचं उत्पादन घटल्यामुळे मालकांनी त्यांना कमी केलं होतं आणि त्याच्या संदर्भात कामगार आयुक्तालय कोर्टामध्ये त्यांचा दावा दाखल होता आणि त्याच्यात सुनावणी पण चालू होती व्यवस्थित त्यामध्ये युनियननी पण त्याला मध्यस्थी करून त्यांचा प्रॉब्लेम शॉर्ट आऊट करून मालक त्या कामगारांना दुसऱ्या कंपनीमध्ये जॉब वगैरे देणार होते परंतु हे जे आत्ता तुम्ही आरोपी म्हणताय त्यांनी त्या ठिकाणी जाऊन दादागिरी करून मालकाला मारहाण केली आणि ते त्यांनी असं त्या ठिकाणी सांगितलं की मी मालकाला सांगितलं की मी पोलीस राजकीय नेता कोणताही अधिकारी को कोणताही गुंड आपल्यामध्ये येणार नाही मी त्याची मी त्याबद्दल तुम्ही निष्धार्थ असा परंतु अशी त्यांना धमकी देऊन कंपनी बंद पाडण्याची देखील त्यांना धमकी दिली त्यांना मारहाण केली त्यामुळे त्यांच्यावर हा गुन्हा दाखल आहे डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज